नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे कढीपत्ता किती बहुगुणी गुणकारी आहे. पण नेहमी काय होतं, आपल्या भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये जो कढीपत्ता आलेला असतो तो आपण खातच नाही, बाजूला काढून ठेवतो. त्यामुळे याचे फायदे आपल्या शरीराला होतच नाहीत. त्वचेसाठी, डोळ्यांसाठी किंवा केसांसाठी तर कढीपत्त्याचे खूप सारे फायदे आहेत. त्यामुळे कढीपत्ता तर आपण आवर्जून खाल्ला पाहिजे. तर यासाठीच आज मी बनवलेली आहे बहुगुणी कढीपत्त्याची एकदम खमंग झटपट तयार होणारी, आपल्या शरीराला खूप आरोग्यदायी असणारी, गुणकारी असणारी कढीपत्त्याची चटणी. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी फुटाण्याची डाळ 2 चमचे, उडीद डाळ 2 चमचे, पाव वाटी शेंगदाणे, पाव वाटी सुकं किसलेलं खोबरं, 2 चमचे तेल, 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर. या ठिकाणी तुम्ही लाल सुक्या मिरच्या पण घेऊ शकता. 1 चमचा जिरे, 12 ते 15 लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ. त्यानंतर कढीपत्ता भरपूर घेतलेला आहे या ठिकाणी. हा कढीपत्ता स्वच्छ धुवून चांगला सुकवून घ्यायचा. हवं तर तुम्ही तासभर उन्हामध्ये ठेवला तरी सुद्धा चालेल. सुरुवातीला पॅनमध्ये 1 चमचा तेल घ्यायचं, त्यामध्येच अगोदर उडदाची डाळ घ्यायची. ही उडीद डाळ खमंग सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायची. त्याचा खमंग वास येईपर्यंत किंवा त्याचा रंग बदलेपर्यंत ही डाळ छान भाजून घ्यायची. पाहू शकता तुम्ही, छान अशी ही खमंग ही डाळ भाजून झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. यामध्ये तुम्ही मूग डाळ किंवा मसूर डाळ सुद्धा वापरू शकता. त्यानंतर त्याच तेलामध्ये शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा एकदम कुरकुरीत होईपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले की त्यामध्येच फुटाण्याची डाळ किंवा यालाच डाळवं देखील म्हटलं जातं, हे डाळवं सुद्धा छान भाजून घ्यायचं. डाळवं जास्त भाजण्याची गरज नाही, यातलं फक्त मॉइश्चर कमी होईपर्यंत हे परतून घ्यायचं. त्यानंतर सुकं किसलेलं खोबरं हे सुद्धा छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. हे सर्व जिन्नस भाजून घेतल्यामुळे चटणी खूप खमंग लागते आणि जास्त दिवस टिकते. हा खोबरं सुद्धा छान भाजून झालेला आहे. आता या ठिकाणी लसूण आणि जिरे घ्यायचे. लसूण आणि जिरे सुद्धा खमंग असे भाजून घ्यायचे. त्यानंतर सर्वात शेवटी आता कढीपत्ता आहे, कढीपत्ता भाजून घ्यायचा. या ठिकाणी कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. तासभर कढीपत्ता जर उन्हामध्ये ठेवला तर पटकन भाजला जातो, त्यातलं मॉइश्चर कमी होतं आणि पटकन भाजला जातो. यामध्ये थोडंसं तेल सोडायचं म्हणजे छान कुरकुरीत असा कढीपत्ता होतो.
कढीपत्त्यातलं मॉइश्चर जेवढं तुम्ही कमी कराल तेवढी ही चटणी जास्त दिवस टिकते आणि छान अशी सुटसुटीत होते, जास्त चिकट होत नाही. आता हे भाजलेले सर्व जिन्नस एकत्र काढलेले आहेत, त्यामध्येच टाकायची लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा या ठिकाणी लाल सुक्या मिरच्या सुद्धा वापरल्या तरी चालतील. हे सर्व जिन्नस आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये छान खमंग भाजून घेतलेला कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता आणि हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे चटणी याची एकसारखी छान वाटली जाते. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत छान हे वाटून घ्यायचं. जास्त जाडसर नाही किंवा एकदम बारीक नाही, मध्यम अशी ही चटणी वाटून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही रंग सुद्धा खूप छान आलेला आहे आणि एकदम जास्त चिकट नाही किंवा एकदम अशी मोकळी नाही, मध्यम अशी ही चटणी तयार झालेली आहे. हवाबंद डब्यामध्ये साधारण 1 महिना ही चटणी आरामात टिकू शकते. याचा खमंग वास तरी एवढा छान सुटलेला आहे ना, खूप म्हणजे खूप जबरदस्त वास येतोय आणि चवीला सुद्धा तेवढीच अप्रतिम ही चटणी लागते.
तुम्ही सुद्धा ही बहुगुणी कढीपत्त्याची चटणी नक्की एकदा करून पहा. या चटणीमध्ये थोडंसं तेल घालून भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता किंवा दह्यामध्येही थोडीशी चटणी घेऊन भाकरीसोबत अप्रतिम लागते. नक्की एकदा करून पहा. त्याचबरोबर ही चटणी जर तुम्ही एकदा बनवली तर 2 महिने आरामात टिकते. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.